पावसाळ्याला सुरुवात होताच जंगलात घोरपड मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. अशातच याच घोरपड जंगली शेजारी असलेल्या परिसरामध्ये अन्नाच्या शोधात दाखल होत असतात. अशीच एक घोरपड लुंबिनी नगरातील वरघट यांच्या घरातील थेट स्वयंपाकघरात दिसून आल्याने कुटुंबात भीतीचे वातावरण पसरले. यावरच नागरिकांनी कृष्णा नामक सर्पमित्राला फोन करून घरी बोलावले. कृष्णाने घोरपडीचे rescue करून तिला जंगलात सुखरूप सोडले.
इसको मराठीमध्ये घोरपड म्हणते, इंग्लिश में इंग्लिश lizard.
असं का? अरे वा, भारी आहे ते.
पायजमा सुद्धा नाही पाहिजे.
इंग्लिश में Monitor lizard बोलते इसको, मराठीमध्ये घोरपड म्हणते.
ओके.
हे कुठून आले असेल म्हणजे इथूनच आता काय
ये तुम्हारे इधर जंगल पट्टा है ना.
जंगल आहे सर.
दो साल है यहाँ से वो यूपी छोड़ी थी, अपने एरिया में घूम रहे.
लुंबिनी कॉलनी येथे रामचंद्र वरघट यांच्या घरी घोरपड स्वयंपाकघरात निघाली आणि कृष्णा यांना बोलावून लगेच त्यांनी पकडली आणि आम्हाला त्यांनी सहकार्य केलं.
हाँ ना, डरे मत.